नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पाचोरा तालुक्यातील शिंदाड या गावात. आपण माझ्या मागे बघू शकता, पेट्रोल पंप जो आहे तो पेट्रोल पंप इथे झालेल्या ढगफुटीमुळे वाहून गेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या गावामध्ये पाचोरा तालुक्यातील शिंदाड हे जे गाव आहे, या गावामध्ये सर्वात अधिक नुकसान झालं आहे. मग ते पिकांचं असेल, शेतीचं असेल. या ठिकाणी पेट्रोल पंप वाहून गेला आहे. घराघरामध्ये पाणी आहे, शेतात पाणी आहे, पिकं वाहून गेल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत काही गावकरी, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, कसा पाऊस झाला, किती वाजता पाऊस झाला नेमका?
जवळजवळ 9 वाजेपासून पाणी झालं चालू, तर खूप पडला पाणी. जवळजवळ 2 तासात तेवढं खतम झालं पाणी.
बरं, काय काय नुकसान झालंय गावामध्ये?
नुकसान पूर्ण ढोरं, बैल, चित्र सगळं, शेडी साडी सगळं वाहून गेलं सगळं पूर्ण. आणि पेट्रोल पंप बी सगळं, घरं बांधलेले घरं नदी किनारे सगळं.
काय नाव आहे?
विहिरी पडून गेल्या सगळ्या, दसून बरोबर झाल्या, ठिबका वाहून गेल्या आणि भरपूर नुकसान झालं. खालून उखडल्या गेले जमीन, पिकं सुद्धा.
आतापर्यंत कोणी कोणी इथे भेट दिलेली आहे?
आतापर्यंत सगळ्यांनी भेट दिली, दौडे आप्पा आले सगळे, सगळ्यांनी भेट दिली.
प्रशासनाने भेट दिली?
सगळं मग दिली, सगळ्यांनी दिली. सगळे येऊन गेले तहसीलदार सगळे सगळे चालेल सगळे तपासणी. आणि 500 ढोरं, गाई, म्हशी सगळे गेले.
साधारण किती वाजता पाऊस झाला होता?
साधारण या 9 वाजेपर्यंत चालू झालं समजा.
10:30 पासून चालू झाला.
9 वाजे.
तर 12-2 वाजेपर्यंत पूर येऊन गेला होता सगळ्या.
तर हे होते गावकरी ज्यांनी सांगितलं की हा जो पाऊस होता साधारण 1 ते 2 तासामध्ये एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. इथे पाचोऱ्याचे आमदार जे असतील किशोरआप्पा पाटील, वैशालीताई सूर्यवंशी आणि नामदार गिरीश महाजन, आपत्ती आणि व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीश महाजन, जिल्हाधिकारी आणि इथले तहसीलदार असतील, सर्वांनी इथे भेटी दिली आहेत, याची पाहणी केली आहे. आणि नामदार गिरीश महाजन यांनी प्रशासनाला या नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत आणि जे गावकरी बाधित झाले असतील यापासून त्या गावकऱ्यांना राहण्याची व्यवस्था असेल, अन्नधान्य असेल, अशा अनेक बाबींसाठी नामदार गिरीश महाजन यांनी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी ही जी पीक कापणीची वेळ असते, अशा वेळामध्ये या गावामध्ये असलेलं पीक जे आहे ते जमीनदोस्त झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात परत एकदा अश्रू आलेले आहेत आणि प्रचंड नुकसान हे पाचोरा तालुक्यातलं शिंदाड या गावात झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.